मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्यात पुढील 2 दिवस पावसाचा अंदाज आहे. कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे पाहण्यापूर्वी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील 2 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार वाऱ्याची चक्रीय स्थिती दक्षिण गुजरात, मराठवाडा आणि विदर्भावर असल्याने या भागात पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 ते 5 दिवस राज्यातील कमाल किमान तापमानात फारसा बदल होणार नाही. मात्र राज्याच्या काही भागात पहाटे धुके पडण्याची शक्यता आहे. शनिवारी 17 फेब्रुवारीला एक पश्चिम थंड वाऱ्याचा प्रवाह हिमालयीन भागात सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम म्हणून विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात पुढील 2 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील. हवामान विभागाच्या माहितीनुसार हिमालयीन भागात थंड वाऱ्याचा प्रवाह सक्रिय होत असल्याचा परिणाम म्हणून विदर्भ, मध्य प्रदेश आणि ओडिसाच्या काही भागात पुढील 2 दिवस हलक्या पावसाची शक्यता आहे. छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या काही भागात तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गारपीट होण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.